खऱ्या अर्थाने जर खेड तालुक्याचा काळापाईक जर कोणी केला असेल ना आणि व्हिजन कोणाकडे असेल ना, ते दिलीप अण्णाकडे लक्षात ठेवायचं कधी पण. कारण आज मला सांगा, वड्यातून रोड काढायचा फार पंपापर्यंत, हे व्हिजन कोणी स्वप्नात तरी पाहिलं होतं का? पण ते अण्णांनी करून दाखवलेली. आणि तरी पण राजगुरुनगर शहरातली लोक झोपलेली आहे का? अण्णाला मतदान किती झालं? म्हणजे वैभव शेटनी सांगितल्याप्रमाणे लोकांना विकास कामं नकोय, लोकांना नोटा पाहिजे. या मताची मीठ आम्ही अण्णा, मी इलेक्शनला तुमच्या होतो, म्हणजे लोकांना काय अपेक्षा पाहिजे? आज मला सांगा, हा वाडा रोड आपल्या मनुष्य तिकडेच काम होतं अण्णा, एक नंबर काम झाले इकडलं, सुंदर असं रोडचं काम झालेलं आहे, सुंदर असं ड्रेनेजचं काम झालेलं आहे. आज एवढं व्हिजन असणारा माणूस, पण हरकत नाही, अण्णाचं पिल्लच समाजकार्य आहे, त्यामुळे अण्णा पडलेले नाही, अण्णा माझ्यासाठी तरी जिंकलेले, कारण तसं काम अण्णांनी करून दाखवलेले. आता अनेक लोक, आता हे शिव अण्णा, आता मागील शिव आला होता, आता नवीन शिव आज बसलेला आहे. काय होतं माहिती का, ही आका लोक आहे, बाकीचे आका कॉन्ट्रॅक्टर, बाकीचे आका, बाकीच्यांचे आका, त्या सीओच्या केबिनमध्ये जाऊन बसतात, त्यामुळे सर्वसामान्याची कामं होत नाही. कैलास बरोबर आहे का? त्यामुळे अण्णांनी ह्या गोष्टीकडे लक्ष घेतलं पाहिजे बाबा. दुसरी गोष्ट, राजगुरुनगर शहरामध्ये पाण्याचा प्रश्न आहे. कोट्यवधी रुपये दिले गिरीश बापट साहेबांनी त्यावेळी, म्हणजे पैसे गेले कुठं? राजगुरुनगर शहराला पाणीच नाही. ती नळकुंडी काढून किती वर्ष झाले, दोन चार वर्ष झाले, पण पाणी मग एवढा कोट्यवधी रुपये निधी गेला कुठं? हा राजगुरुनगर शहराला मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि अशा लोकांच्या पाठीमागे राजगुरुनगर शहराला राहत आहे. अरे लाज वाटली पाहिजे आपल्याला, खेडला पाणी प्यायला नाही. पिऊन दाखवा बरं तुम्ही पाणी. आज बिसलरी प्लांट किती फास्ट झाले, प्रत्येकाला बिसलरीचं पाणी घ्यावं लागते आज, तरी मतदान दुसरीकडं. एवढा वाडा रोड स्वप्नात तरी झाला असता एवढा चांगला, तो अण्णांनी केलेला आहे. किती खड्डे होते सांगा बरं तुम्ही मला, स्टँड पर्यंत जासपर्यंत जाता येत होतं का पहिला लोकांना तरी? तो अण्णांनी केलेला आहे. तरी लोक अशी का वागतात मला काही कळत नाही. कैलास बापू, नगर परिषद आपल्याला ताब्यात घेतली पाहिजे, पालकमंत्री आपलाय, हे लक्षात ठेवा. हे तरी करा, तुम्ही गाववाले सगळे एकत्र बसा, चोरांच्या ताब्यामध्ये सत्ता देऊ नका. तुम्ही दोन पावलं मागे या, दुसऱ्याला उभं करा, पण सत्ता ही आपली गाववाल्यांची आली पाहिजे. गाववाल्यांची म्हणजे जो काम करणार आहे त्याची आली पाहिजे. असं मी म्हणणार नाही कोण गावाला कोण बाहेर, बाहेरवाले पण चांगली काम करतात, पण सत्ता ही तुमच्या ताब्यात द्या. सांडवावर घुमटकर सातकर सगळे एकत्र व्हायला अडचण काय एकत्र व्हायला? त्यामुळे तुम्ही दोन पावलं मागे या, पण चांगली लोक उभं करा आणि तुम्ही नियोजन करा सगळ्या गोष्टीचं.
आणि चांगले कार्यकर्ते पण, सागर शेठ चांगला कार्यकर्ता आहे बाबा, त्याला कुठं एखादी संधी द्या. संतोष भांगे, आमचे अमित कुमटकरे, वैभव शेटे ही चांगली कामं करणारी म्हणून. आणि मी मागं प्रश्न उपस्थित केलता की आता दीपक शेठ उपोषणाला बसले होते कडवादी संदर्भामध्ये. अण्णा हे फक्त तुम्हीच करू शकता, बाकीच्यांचं काम नाही. मी पहिलंच अण्णा माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये होते, अण्णाला म्हणलं पालकमंत्री आपला आहे, हे थोडंसं आमचा बाहेर तुम्ही आम्हाला सुविधा नाही ना राव, कचरा अस्तव्यस्त पडलेला आहे, किती डिझेल जाते त्या गाड्याला, त्यांच्या गाड्या गाड्या कुठे फिरतात काय, कधी कधी सहाला येतात, कधी कधी येतच नाही. आणि राजगुरुनगर शहर शहरातील कचरा हा रस्ता आहे, पण एक धोक्याची घंटा आहे. हा कचरा सातकस ग्रामपंचायतीमध्ये जातो. अण्णांनी एवढा मोठा क्रीडा संकुलन बांधलंय, तिथे कचरा टाकला जातो, डुब्या डोंगरावर कचरा, होलेवाडीच्या पुलाखाली कचरा. एक दिवस असा येईल या सगळ्या ग्रामपंचायतमध्ये राजगुरुनगर नगर परिषद आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण काय की वेळेत घंटा गाडी न आल्यामुळं काय तो लोक अस्तव्यस्त कुठेही येण्यासारखा कचरा टाकतो. एवढा मोठा सुंदर अण्णांनी वाड रोड केलाय, तिथेही कचरा टाकला जातो. म्हणून त्यासाठी आता शहरामध्ये डम्पिंग आहे, ही डम्पिंग लोक का होत नाही? चौका चौकांनी तुमच्या वार्डामध्ये डम्पिंग ठेवा ना, ज्यांना वेळ वेळ नाही तो तिच्यात टाकीन, हे का नाही ठेवीत? कारण हे डिझेलला किती खर्च जातो रोज फिरायला, गाड्या फिरायला, ते वेळेत येत नाही. असं काहीतरी गोलमाल चालू आहे नक्की शंभर टक्के. आता एखादी पाईपलाईन फुटली, बरोबर, एखादा नगर परिषद जेसीबी बोलावती, जेसीबी किती तास जातो, समजा आठ तास गेला, नगर परिषदेमध्ये दहा तास मारला, कोणाचा अंकुश आहे कैलास या गोष्टीवरती? हा अंकुश ठेवण्यासाठी आपली सत्ता पाहिजे. आज शहर एवढं अण्णांनी एक नंबर केलेला आहे आणि ते अण्णांनीच केलेलं आहे हे लक्षात ठेवायचं. अधिक काय बोलणार नाही, वेळ पण झाला, आता पण बाहेर जायचंय. आणि जे कॉन्ट्रॅक्टर आपले मनोज शेठ असतील, सागर शेठ असतील किंवा मग शुभम असेल, त्यांना जे लागेल ते त्यांना सहकार्य करू. पोरं पण चांगली, त्यामुळे जे काय असेल ते सचिवांना पाणी नसेल तर आम्हाला फोन करा, आम्ही टँकर पोच करतो. काय आवाज नाही खरं, फुटाफुट होती पाईपलाईन आहे ना, फुटाफुट होती. आणि तुम्हाला चांगलं सहकार्य आहे, चांगला रोड व्हावा अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा नगर परिषदेमध्ये मी बोलणारच आहे, जेव्हा नगर परिषद आणि अण्णा नगर परिषद लवकर लावली पाहिजे ना, ते चोरं लुट लुटून नेतील आपल्या खेळ की. ताबडतोब पालकमंत्र्यांना सांगून ताबडतोब इलेक्शन लवकर लावून घ्या. अध्यक्ष बोलणार नाही, वेळ आल्यावर ते शंभर टक्के बोलेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.